आहेत त्या गावातल्या लोकांना किडनीचे आजार, आतील इंटेस्टाईनचे, आतड्यांचे आजार, किडनीचे आजार, फुफ्फुसांचे आजार हे केवळ आणि केवळ हे प्रदूषित पाणी पिल्यामुळेच होत आहेत. रात्री झाल्याच्या नंतर सगळे गाववाले झोपलेत की गावकरी झोपल्याच्या नंतर त्या ते जे पाणी आहे केमिकलयुक्त पाणी, जे प्रचंड प्रदूषित झालेलं पाणी आहे, ते पाणी त्या वॉलमधून बाहेर सोडलं जातं.
वरून पॉवर हाऊसमुळे तर प- पाणी येतं ना खराब, अर्ध पाणी तिच्याचमुळे झाले, दुसरं काय.
इथं थोडा पाऊस पडून गेलेला आहे. कदाचित पाऊस पावसाच्या आधी जर इथं आपण आलो असतो तर अजून भयान परिस्थिती इथं असती. आणि जे साचलेलं पाणी आहे तिथून तर कंटिन्यू दुर्गंध येते.
जय भारत, Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, एक अत्यंत भयंकर प्रकार आहे जो की आम्ही तुम्हाला आता तो दाखवणार आहोत. रांजणगावपासून जवळच असलेलं निमगाव भोगी या ठिकाणी जो प्रकार घडलेला आहे, ही एक कंपनी आहे, त्या कंपनीच्यामुळे येथील शेती संपुष्टात आलेली आहे, लोकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे, जनावरं मेलेली आहेत. परंतु याकडे कुठल्याही सामाजिक राजकीय लोक इकडे दुर्लक्ष करत आहेत. त्याचं कारण असं आहे की ज्या लोकांच्या ह्या कंपनीसाठी जमिनी घेतलेल्या आहेत ती सगळी लोकं मागासवर्गीय आहेत आणि ह्या मागासवर्गीय लोकं असल्यामुळे यांच्याकडे कोणीच लक्ष देत नाही. आज येथील लोकांच्या किडन्यांचा प्रॉब्लेम सुरू झालेला आहे, येथील लोकांच्या शेतीचा प्रॉब्लेम सुरू झालेला आहे, शेती येतच नाही इथे. आम्ही तुम्हाला काही थोडा वेळ दाखवतो की कशा पद्धतीने या ठिकाणी सगळं पडीक झालेलं आहे. माझ्यासोबत आता वंचित बहुजन आघाडीचे पुणे शहराचे शहराध्यक्ष आहेत ॲडव्होकेट अरविंद तायडे, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया की आम्ही स्पॉटवर आलेलो होतो, आता आम्ही सगळं बघितलेलं आहे, जे जे बघितले ते आम्ही तुम्हाला दाखवणार पण आहोत. तर ह्या येथील लोकांचं जे जीवन आहे ना अत्यंत धोकादायक आहे. हे केमिकलयुक्त पाणी पिण्यासाठी घातक आहे, वापरण्यासाठी सुद्धा घातक आहे आणि माणसाला असं कळू शकतं की हे पाणी चांगलं नाही किंवा हे पाणी घातक आहे किंवा हे पाणी अपायकारक आहे, परंतु जनावराला काय कळणार आहे? हे सगळं ज्या ज्या ठिकाणी साचलेलं पाणी जे आहे ती मुकी जनावरं पिणारच ना. आणि असेच हे पाणी पिल्यामुळे काही महिन्यांपूर्वी या ठिकाणी जनावरं सुद्धा दगावलेली आहेत. माझ्यासोबत आता वंचित बहुजन आघाडीचे पुणे शहराचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट अरविंदजी तायडे, त्यांच्या पण प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, आपण इथं स्पॉटवर आलात, सगळं बघितलेलं आहे, या गावातलं सगळं परिसर बघितलेला आहे, सगळं काय चाललंय इथं हे सगळं बघितलेलं आहे, ते बघून काय सांगाल?
एक महिन्यापूर्वी जवळपास निमगाव भोगी या गावचे संपूर्ण सरपंच, त्यांचे संपूर्ण सदस्य, उपसरपंच, संपूर्ण टीम ही ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना भेटायला आली होती. त्याचा विषय असा होता की पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील Ranjangaon M I D C G आहे त्या रांजणगाव एम I D सीमध्ये नि एक एम ई पी एल नावाची एक कंपनी आहे. ही कंपनी ज्यावेळी सुरू झाली किंवा त्या कंपनीचं सुरू करण्याचा जेव्हा प्रोजेक्ट सुरू झाला तेव्हा या आजूबाजूच्या गाववाल्यांना सांगितलं होतं की ही जी कंपनी आहे ही इलेक्ट्रिसिटी तयार करणार आहे, <clears throat> electricity तयार करणार आणि मग आजूबाजूच्या गावांना ती इलेक्ट्रिसिटी मोफत दिली जाईल. याच तत्वावर एम I D सीने त्यांना जागा अलॉट केली. ती जागा एक रुपया एकराप्रमाणे त्यांना ती जागा त्यांनी दिली. पहिले जवळपास पन्नास ते बावन्न एकराचा प्लॉट हा एम I D सीने त्यांना दिला. त्या पन्नास ते बावन्न एकरामध्ये त्यांनी प्रोजेक्ट सुरू केला. प्रोजेक्ट काय आहे हा?
हे वेगळे, हे इथून हे इथून सुरू झाली ही कंपनी. हे हे बघा, हे इथून डम्पिंग आहे. हे जे दिसतंय ना आपल्याला, हे बघा आता इथून हे डम्पिंग केलंय त्यांनी, कचरा डम्पिंग तर ते तिथपर्यंतच आहे आणि पलीकडच्या बाजूला आहे. त्याच्यावर ते प्रक्रिया चालू आहे त्यांची, नुसतं डम्पिंगची प्रक्रिया, बाकी काहीच नाही. बापरे, हा डोंगर मानवनिर्मित नाही बरं का, हा डोंगर तयार झालेला आहे, कचरा डम्पिंग करू करू तयार झालेला आहे. आणि हा जो ओढा दिसतो हा पण हा तयार केलाय कंपनीने, ओढा तयार केलाय जेसीबी पोकलेन लावून की ते प्रदूषित पाणी वाहून जाण्यासाठी. आणि असं ते कचरा डम्पिंग करतात. पहिले कचरा टाकतात, त्याच्यावर माती टाकतात, त्याच्यावर परत पॉलिथिन टाकतात, परत त्याच्यावर पाणी टाकून परत कचरा, म्हणजे अशा पद्धतीने हे डोंगर तयार झालेले आहेत. आणि गावकऱ्यांना असं गाजर दिलं की आम्ही पॉवर निर्माण करणार, आणि त्याच्यातलं पाणी त्यांनी मग ते बाहेर सोडतात इकडे.
आम्ही प्रोजेक्टची पाहणी केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की प्रोजेक्ट असा आहे जवळपास की संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांमध्ये जो केमिकलयुक्त कचरा असतो तो केमिकलयुक्त कचरा डम्पिंग करायचा. डम्पिंग सुद्धा कशी व्यवस्था आहे बघा की जमिनीवर तो कचरा असा टाकला जातो, त्याच्यानंतर त्या कचऱ्यावरती माती टाकल्या जाते, मातीवर मुरुम टाकला जातो आणि त्याच्यावर मग खूप जास्त प्रमाणामध्ये पाणी टाकलं जातं आणि पाणी टाकल्याच्या नंतर तो कचरा डम्पिंग केला जातो. आणि त्या बावन्न एकराच्या प्लॉटला त्यांनी एक भिंत केलेली आहे <clears throat> आणि भिंत त्या भिंतीमुळे पाणी दिवसभर थांबलं जातं. रात्र झाली की रात्री झाल्याच्या नंतर सगळे गाववाले झोपलेत की गावकरी झोपल्याच्या नंतर त्या त्याची जी वॉल आहे त्यांची कंपाऊंड वॉल, त्या कंपाऊंड वॉलला त्यांनी एक वॉल केलेला आहे वॉल, आणि त्या भिंतीमधून त्या वॉलच्या द्वारे रात्रीला ते जे पाणी आहे केमिकलयुक्त पाणी, जे प्रचंड प्रदूषित झालेलं पाणी आहे, ते पाणी त्या वॉलमधून बाहेर सोडलं जातं. आता आपण पाहतो की हे जे पाणी आहे हे पाणी त्या ठिकाणी सोडण्यात आलेलं आहे कंपनीकडून. हे पाणी वाहत वाहत चाललेलं आहे. आपण पाहिलेलं हे पाणी अत्यंत प्रदूषित पाणी आहे. हे पाणी मागील काही दिवसांपूर्वी निमगाव भोगी गावातल्या काही शेळ्या आहेत, त्या शेळ्यांनी जवळपास तीस ते बत्तीस शेळ्यांनी पाणी पिलं. पाणी पिल्याबरोबर तासाभरामध्ये त्या शेळ्या दगावल्या आणि मृत्यू पावल्या. नंतर कंपनीनं काय केलं, या लोकांना कुठलेही लीगल प्रोसिडिंग करू न देता त्या कंपनीने त्यांना थोड्याफार प्रमाणामध्ये मोबदला देऊन गप्प बसवलं. या ठिकाणचे काही गुंड प्रवृत्तीचे लोक स्थानिक नागरिकांवर दबाव टाकतात, कंपनीच्या विरोधामध्ये लीगल प्रोसिडिंग करू नका असं म्हणतात. आपण पाहतो हे पाणी या ठिकाणी सुद्धा हे पाणी आलेलं आहे. त्याच्यानंतर या बाजूला साचलेलं जे पाणी आहे, झिरपलेलं पाणी, साचलेलं पाणी प्रचंड प्रमाणामध्ये प्रदूषित झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे हे जे वाहतं पाणी आहे हे वाहत वाहत जातं पाणी पुढे नदीमध्ये जातं, घोड नदीमध्ये जातं. घोड नदीमध्ये गेल्यामुळे नदीचं पाणी सुद्धा प्रदूषित होतं. त्याच्यानंतर ते पुढे ते डिंबा धरणामध्ये वगैरे जातं, पुढे ते पाणी परत एम I D सीला प्यायला येतं. म्हणजे ह्या पाणी कितीही पाणी ॲक्वाफाय ॲक्वा प्युरिफाय केलं, ॲक्वा गार्डने प्युरिफाय केलं किंवा किती शुद्ध केलं तरी त्या पाण्यातला टी डी एस जरी कमी झालेला असेल परंतु पाण्यातले जे प्रदूषितपणा आहे तो कमी होत नाही. म्हणून आपण निमगाव भोगी गावामध्ये आता आम्ही जाऊन आलेलो आहे. ग्रामस्थांशी आम्ही चर्चा केलेली आहे. अनेक ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की ह्या गावातल्या निमगाव भोगी असेल किंवा त्याच्या आजूबाजूचे जे काही चार पाच गाव आहेत त्या गावातल्या लोकांना किडनीचे आजार, आतील इंटेस्टाईनचे, आतड्यांचे आजार, किडनीचे आजार, फुफ्फुसांचे आजार हे केवळ आणि केवळ हे प्रदूषित पाणी पिल्यामुळेच होत आहेत, हे या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. अत्यंत प्रदूषित पाणी आहे, पाणी प्रदूषित आहे, जमीन प्रदूषित आहे. त्याच्यामुळे आपण पाहतो की या पाचही गावाच्या जवळपास शंभर ते दीडशे एकर परिसरामध्ये या ठिकाणी कुठलंही पीक या ठिकाणी उगवतच नाही आहे. पिकेची पेरणी केल्यानंतर पेरणी केल्यानंतर कितीही पाऊस आला तरी पिकाची जी काही उगवण क्षमता आहे ती उगवण क्षमता ह्या पाण्यामुळे ती निष्क्रिय झालेली आहे. कुठल्याही प्रकारचं पीक उगवत नाही. ग्रामस्थांशी चर्चा केल्यानंतर आम्हाला कळलं की लोक या ठिकाणी ज्वारीचं उत्पादन घेत होते, भाजीपाल्याचं उत्पादन घेत होते, फळंसुद्धा या ठिकाणी पिकत होते. आता मात्र या गावांवरती अशी शोककळा पसरलेली आहे, कुठल्याही प्रकारचं धान्य उगवत नाही, कुठल्याही प्रकारची शेती या ठिकाणी होताना दिसत नाही. आणि ही M E P L company लोकांना उडवाउडवीचे उत्तर देते, कोणालाही कॉम्पेन्सेशन देत नाही. आणि त्याच्या विरोध अधिक एक कहर तर केला. पहिले पन्नास पंचावन्न एकराचा प्लॉट यांनी उद्ध्वस्त केलाय, आता परत त्याच प्रोजेक्टच्या बाजूला परत एम I D सीने बासष्ट एकराचा प्लॉट प्लॉट देऊ केलेला आहे. पहिला पन्नास एकर, आता बास पासष्ट एकराचा प्लॉट आणि एक रुपया एकराने तुम्ही देताय. ह्या जमिनी काही एम I D सीच्या काही बापा एम I D सीचे जे कोणी वरिष्ठ असतील त्यांच्या काही बापाच्या मालकीच्या जमिनी नाही आहेत त्या. ह्या जमिनी शेतकऱ्यांच्या जमिनी एम I D सीने ॲक्वायर केल्या आणि ॲक्वायर केल्याच्या नंतर आता तुम्ही अशा एम ई पी एल सारख्या कंपनीला त्या जमिनी देताय, हे आम्ही खपवून घेतलं जाणार नाही.
ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही लिगल प्रोजेक्ट प्रोसिडिंग, मग ते हायकोर्ट असेल किंवा एन जी टी असेल किंवा पॉल्युशन कंट्रोल बोर्ड असेल, या तीनही ठिकाणी आम्ही याच्या विविध प्रकारे याचिका दाखल करू आणि कोर्टातून सुद्धा या लोकांना आम्ही न्याय मिळवून देऊ. आम्ही तुमच्या जागृती चॅनलच्या माध्यमातून आम्ही एवढंच शासनाला सांगू इच्छितो, एम I D सीला सांगू इच्छितो, आम्ही पत्रव्यवहारसुद्धा तो केलेला आहे, तो पत्रव्यवहारसुद्धा आमचा चालू आहे, स्थानिकांशी सुद्धा आमची चर्चा सुरू आहे. आमचं म्हणणं एवढं आहे की ह्या प्रोजेक्टला जे काही पहिले तुम्ही पन्नास एकराच्या प्रोजेक्टला वर्क ऑर्डर दिलेली होती ती वर्क ऑर्डर ताबडतोब बंद करावी, ते काम ताबडतोब स्थगित करावं. दुसरी मागणी आमची अशी आहे की जो नंतरचा पासष्ट एकराचा प्लॉट तुम्ही त्यांना देऊ केलाय तो पासष्ट एकराच्या प्लॉटची स्थगिती आणा, त्याला तो पासष्ट एकराचा प्लॉट त्यांना देऊ नका. आणि तिसरी मागणी अशी आहे की निमगाव भोगीसह जे काही चार पाच गाव आहेत ह्या गावांमध्ये तलाठी असतील, मंडल अधिकारी असतील, तहसीलदार असतील आणि एस डी ओ साहेब असतील यांच्या माध्यमातून पंचनामे करा आणि पंचनामे केल्यानंतर त्या शेतीचं जे काही नुकसान झालेलं आहे त्या शेतीच्या नुकसानीचे पंचनामे करून त्या लोकांना कन्सिडरेशन द्या, मोबदला द्या. ह्या तीनही मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी हा लढा चालू ठेवील आणि स्थानिक नागरिकांना सुद्धा सोबत घेऊन हा लढा आम्ही या ठिकाणी चालू ठेवणार आहोत.
या परिसराची पाहणी करण्यासाठी पर्यावरण तज्ज्ञ राकेशजी धोत्रे हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी सुद्धा या परिसराची पाहणी केलेली आहे. काय त्यांचा निष्कर्ष आहे, काय त्यांनी बघितलेलं आहे, त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही ह्या भागात आलात, सगळं बघितलंय, पाणी बघितलंय, सगळं गावांचा परिसर बघितलेला आहे, काय सांगाल तुम्ही पर्यावरण?
नाही, प्रथम दर्शनी पाहता तर हेच दिसते की इथं प्रचंड प्रमाणात प्रदूषण झालेलं आहे. पाण्याचं म्हणजे जे काही आउटलेटचे स्टँडर्ड्स आहेत, एम ई पी एलने एन ओ सी घेतले किंवा नाही हा मुद्दाच नाही आहे. एन ओ सी घेतल्यानंतर त्याच्यामध्ये ज्या काही कंडिशन्स असतात त्या कंडिशन्सचा कंप्लायन्स करणं हे प्रत्येक इंडस्ट्रीचं प्रथम कर्तव्य आहे. इथं असं दिसतंय की आउटलेटचे कुठलेही स्टँडर्ड एम ई पी एलकडनं मेंटेन केले जात नाही आहेत आणि जर का असं असेल तर त्यांची दिलेली एन ओ सी म्हणजे महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डाने त्यांना जी consent to establish आणि कन्सेंट टू ऑपरेट ह्या ज्या परमिशन दिल्यात त्या त्वरित रिवोक केल्या पाहिजेत. या संदर्भात आम्ही केंद्र शासन, राज्य शासन, पोल्युशन कंट्रोल बोर्ड आणि पर्यावरण विभाग या सर्वांना आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून पत्रव्यवहार केलेला आहे. काही सी एम ऑफिसकडनं पण आम्हाला उत्तर आलेलं आहे. संबंधित ठिकाणी आम्ही लवकरच पाठपुरावा करून याविषयी कायदेशीर पण लढा देणार आहोत. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जसं साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे जे सुटेबल कोर्ट ऑफ लॉ आहे, एन जी टी असेल, हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल किंवा इतर कुठलं कोर्ट असेल, त्या ठिकाणी आम्ही कायदेशीर लढा देणार आणि या सर्व सर्व गावकऱ्यांना न्याय देण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार.
नाही, तुम्ही सगळं बघितलेलं आहे, सात पाणी बघितलं, आहे. हे तिथून वाहत येणारं पाणी बघितलेलं आहे. हे बघितल्यानंतर एक तुम्ही पर्यावरण तज्ञ म्हणून खरंच दोषी आहे पाणी?
शंभर टक्के आहे. कारण काय झालंय, आज आज जे आपण इथं आलोय तर इथं थोडा पाऊस पडून गेलेला आहे. कदाचित पाऊस पावसाच्या आधी जर इथं आपण आलो असतो तर अजून भयान परिस्थिती इथं असती. आणि जे साचलेलं पाणी आहे तिथून तर कंटिन्यू दुर्गंध येते. एक विहीर आहे, ती विहीर प्रचंड प्रदूषित झालेली आहे आणि पाणी जे आहे ते त्याला पाणी म्हणताच येणार नाही. म्हणजे हे फक्त केमिकल सांडपाणी आणि घाणेरडं पाणी आहे, ज्याने फक्त जीव जाणारच. हे पाणी जीव घेणारं नाही आहे, हे जीव घेणारं पाणी.
ह्या जे बकऱ्या आहेत हा, ह्या बकऱ्यांनी पाणी पिले नाहीये.
हा. नाही, बकरी नाही पाणी पिती.
का बरं?
वास येतो त्या पाण्याचा.
काय झालं पाणी?
हा, वास येतो, त्याच्यामुळे पाणी नाही पिते आपली बकरी, घरी पाणी पिते.
हो का?
हा.
मग आम्ही असं ऐकलं की मागे काय बकऱ्यांनी पाणी पिलं आणि मेलं.
नाही ना, ते मागं ते झालं होतं ते बिजारी.
हां.
तर आता हे आमची शाळा आहे ना, यांना माहिती आहे ना, ते सगळ्या नळीने फिरतात, तर ते पाणी वास घेतात, वास त्यांना ते प- पाणी पित नाही, घरीच पाणी पाहिजे डायरेक्ट.
हां.
पिल्या तर काय?
आणि पिलं तर?
हा.
पिल्यावर काय होईल त्यांनी?
हा?
हां?
कुठं?
बकऱ्याने जर पाणी पिलं
हा हा मग मारतात.
मरतात का?
हा.
म्हणजे एवढं घाण पाणी आहे.
ते झालं होतं दोन चार वर्षापूर्वी, तिथं तळ्याच्या तिथं वर तिथं तिथं पाणी पिली होती, त्या ज्यांच्या रान आहे त्यांचीच बकरं होती, ते पाणी पिले, ते चार पाच शाळे मेली होती त्या या सरपंच आहे त्याची.
हां. हम्म, हम्म. बरोबर बरं. पाणी कशामुळे झाले असे?
हा. हा?
हां? पाणी कशामुळे झाले असे?
आता कसं आता कसं काय सांगावं त्याला?
नाही नाही असं घाण एवढं पा- म्हणजे विषारी पाणी कशामुळे झाले?
हा, मान्य आहे, पण आता काय करावं, पाण्यात पाणी मिक्सर आहे, त्याच्यामुळे काय त्याला काय करू शकत नाही.
हां. नाही, कशामुळे झाले हे?
आता हे वरून पॉवर हाऊसमुळे तर प- पाणी येतं ना खराब, अर्ध पाणी तिच्याचमुळे झाले, दुसरं काय आहे?
हां.
आता चित्र.